आपण पाहत आहात Action Maharashtra News.
यानंतर या कार्यामध्ये ज्यांनी खूप मोठं सहभाग नोंदवलेला आहे असे माझ्या नगरसेविका वागसकर ताईंना मी इथे विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं. माननीय वागसकर ताई. उद्यम कला संस्कृती, विद्या उद्यम कला संस्कृती, इथे न काही उणे, उभ्या भारता भूषण व्हावे असे आपुले पुणे, उभ्या भारता भूषण व्हावे असे आपुले पुणे. आणि आदरणीय पुण्यनगरीमध्ये जे विकतं ते देशभर खपतं असंही म्हटलं जातं. आणि पुण्यनगरीमध्ये आदरणीय आयुक्त सरांच्या नेतृत्वाखाली ही जी संकल्पना सरांनी मांडलेली आहे ती देशभर नक्कीच जाणार आहात. पण आम्ही याचे संस्थापक आहोत याचा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. मोळक सरांचं स्वागत करूया. माजी आमदार कमलताई ढोले मॅडम, माजी उपमहापौर Siddharth Dhende sir, doctor Dhende sir, माजी सभासद Rajguru madam, Wagaskar madam, Landge madam, apex कमिटीच्या अध्यक्षा श्यामलाताई देसाई आणि तरुण नेतृत्व श्री सुरेंद्र पठारे.
मध्ये अजून इन्व्हॉल्व्ह होणं गरजेचं आहे. मला वाटतं ना डिपार्टमेंट तर येतील, पण डिपार्टमेंट बरोबर नागरिकांनी देखील त्या रस्त्यांवरती फक्त सूचना न करता कृती करणं गरजेचं आहे. सर, पुढील एक महिन्यानंतर गणेशोत्सव आहे. पुणे शहर सांस्कृतिक राजधानी आहे. रोज इथे कार्यक्रम होत असतात. आंबेडकर जयंती असेल, अण्णाभाऊ साठे जयंती असेल, नवरात्र असेल, रस्त्यावर खड्डे करायचे जर थांबले तर साहेब रस्ता कधीच खराब होणार नाही. त्यामुळं जे मांडव रस्त्यावर पडतात, जे खड्डे जे कोणी करतात त्याच्यावर आपण एक कडक भूमिका नक्कीच घ्यावी अशी एक नागरिकांच्या वतीने मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. राहिला प्रश्न, madam, I am talking on behalf of you only. आणि जे फ्लेक्स ज्यांचं आता या ठिकाणी मॅडम आपण पिशव्या बनवल्या, सर, अतिशय सरळ साधं सोपं आहे. पुण्यामध्ये इतके फ्लेक्स लागतात, इतके फ्लेक्स लागतात, इतके फ्लेक्स लागतात, त्याचा वय तेवढं नसतं, त्याच्यापेक्षा 10 पटीने त्याचे फ्लेक्स लागतात. मग तो राजकीय व्यक्ती कोणी असो, माझ्या सहित बरं का, माझे तर फार कमी फ्लेक्स असतात, माझा बर्थडे मी साजराही करत नाही, परंतु जे फ्लेक्स लागतात ना त्याच्यावर साहेब कठोर कारवाई होणं खूप गरजेचं आहे. कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. एअरपोर्ट पासून आपण आलो, एअरपोर्ट पासून अगदी येरवड्यापर्यंत येईपर्यंत अख्खी रस्त्याच्या दोन्ही बाजूला जे पथारीवाले आहेत, मी स्पष्ट बोलतो काही गोष्टी, त्याच्यामध्ये पुणे शहरात जवळजवळ 20,000 टेम्पो पथारीवाले झालेले आहेत, ज्यांची नोंद कुठंच नाहीये, पण ते रोज तिथं बसलेले असतात, टेम्पो आणतात, रस्ता बंद करतात, वाहतूक कोंडी करतात आणि स्वतः सर फक्त सोनंच विकायचं बाकी राहिले ते टेम्पोमधनं, किराणा मिळतो, मटण मिळतं, मासे मिळतात, अशी अवस्था पुण्याची झालेली आहे. तर हे सगळं बंद व्हायला पाहिजे आणि हे सर तुम्हीच करू शकता, आम्हाला खात्री आहे. तुम्ही पण पुणे शहराचे जिल्हाधिकारी देखील होता आणि आता पुणे शहराचे आता आमच्या सर्वांचे पालक देखील आहात. त्यामुळं आपण प्रशासनाने कठोर भूमिका घेतली आणि प्रशासनाने जर सहकार्य केलं तर नक्कीच आपलं रस्ते सुधार होणार, पुणे शहर देखील सुधार होणार, एवढे या प्रसंगी मला वाटतं. मी अधिक न बोलता, अनेक गोष्टी आहेत पण अनेक जण बोलणार आहेत, वेळेचा अभाव आहे. फक्त एक छोटीशी कविता मी या ठिकाणी ह्या रस्त्याच्या दत्तक योजनेवरती जी आहे ती मी सांगू इच्छितो. रस्ता दत्तक सन्मान आपुला, रस्ता दत्तक सन्मान आपुला, स्वच्छ ठेवूया प्रत्येक पावला, संवर्धनाचा घेऊ निर्धार, यत्न करू यासाठी अपार. धन्यवाद.
दत्तक योजनेच्या शुभारंभाप्रसंगी उपस्थित असलेले माननीय आयुक्त राम सर, माननीय माजी उपमहापौर श्री डॉक्टर झेंडे साहेब, सर्व माझे सहकारी अधिकारी, माजी या प्रभाग कार्यालयाअंतर्गतचे माजी सर्व सन्माननीय सदस्य, सर्व व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, आपण या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व या योजनेमध्ये सहभाग दर्शवणारे सन्माननीय नागरिक बंधू आणि भगिनींनो, एक वेगळा उपक्रम आज या ठिकाणी सुरू होतोय. खरं म्हणलं तर हेच अपेक्षित आहे या लोकशाहीमध्ये, नागरिकांचा जेवढा जास्तीत जास्त सहभाग आपल्याला घेता येईल तेवढ्या जास्त चांगल्या पद्धतीने आपल्याला नागरिक सेवा हे नक्कीच देता येतील.
जेव्हा जेव्हा वेगवेगळे उपक्रम घेतले जातात तेव्हा तेव्हा आपण पाहतो की जास्त नागरिकांचा सहभाग जर त्यामध्ये मिळाला तर असे उपक्रम हे नक्की यशस्वी होत असताना आपल्याला दिसतात. मग ते मागे त्यावेळेचे माजी उपमुख्यमंत्री RR Patil साहेबांनी रुरल भागामध्ये संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान सुरू केलं होतं. तर गेली त्यावेळी जवळपास 5-7 वर्ष ते मोठ्या प्रमाणानं नागरिक सहभागातून ते यशस्वी झाला होता प्रोग्राम. तर त्याच पद्धतीनं हे प्रोग्राम यशस्वी करण्यासाठी आपल्या सगळ्यांचा सहभाग हा खूप मोलाचा ठरणार आहे. यामध्ये या ठिकाणी आधीच्या वक्त्यांनी काही सूचना केलेल्या आहेत, त्या सूचनांची देखील नोंद महापालिका घेऊन आवश्यक त्या उपाययोजना त्यामध्ये नक्की करेल. नुकतंच नाईट स्वीपिंगचा नवीन वाहनांचं लॉन्चिंग माननीय आयुक्त महोदयांनी केलेलं आहे आणि आयुक्त महोदयांचा नेहमीच आग्रह राहिलेला आहे इथं रुजू झाल्यापासून की शहरामधील स्वच्छतेचं जे आता सद्यस्थिती आहे, सध्याचं चित्र आहे, हे बदललं पाहिजे आणि त्याकरता नाईट स्वीपिंग सुरू केलेलं आहे. तर त्या नाईट स्वीपिंगसाठी सुद्धा आयुक्त साहेब स्वतः रात्री जाऊन पाहणी करणं हे त्यांनी सुरू केलेलं आहे. मी या ठिकाणी रस्ते आणि उद्यानांच्या अनुषंगानं या मोहिमेमध्ये आमचे जे सर अधिकारी उपस्थित असतील, राहतील, या मोहिमेमध्ये सहभाग नोंदवतील, ते अतिशय चांगल्या पद्धतीने हा उपक्रम यशस्वी करतीलच.
किंवा बाकी एरियामध्ये 100% स्वच्छता करायचं, मला किती दिवस लागेल करायला, आपण विचार करा स्वतः. ते मला वाटतं काही दिवसात हे सगळे होऊ शकते. तर मला वाटतं की हे सर्वात लो हँगिंग फ्रूट असताना सुद्धा सॅनिटेशनमध्ये पुणे का मागे राहणार आहे. आता जसं की जगताप यांनी दाखवलं आहे खूप सुंदर असं प्रेझेंटेशन. मी आता थोडासा दररोज काहीतरी पाहण्याचा प्रयत्न करतो शहरात. जर तुम्ही जाऊन पहा, एक ठिकाणी खाजगी माणसाचा असेल किंवा पुणे मेट्रोचा असेल किंवा PWDचा असेल, काम झाला आणि ते राडारोडा सोडून तो माणूस निघून गेला. मला हा कळत नाही की म्हणजे इतका गैरजबाबदारीने कसं कोणी काम करू शकतं. आणि हे राडारोडाचा प्रकार जे आहे तो इतका भयानक आहे, म्हणजे मला वाटते कमीत कमी 1000पेक्षा जास्त स्पॉट असतील जे 2 वर्षपेक्षा जास्त म्हणजे पडून आहे एकाच ठिकाणी. तर हे इतका इतका सिंपल गोष्टी आहे आणि त्याच्यावर म्हणजे लक्ष का होत नाही. म्हणून हे सगळे जे आपण करतो रस्ते पालकत्व योजना किंवा दत्तक योजना, त्याचा मिनिंग असा आहे की आम्हाला बघा, सुरुवातीला माझी एकच विनंती आहे की आमचे सगळे सन्मानित नागरिक बंधू आहे, आपले सगळे बंधू भगिनी इथे आहेत, माझा रिक्वेस्ट असा आहे की आपल्याला कुठलाही नकारात्मक टोनमध्ये जायचं नाही.
म्हणजे फर्स्टली तुम्ही डिजीज ऍक्सेप्ट करा. म्हणजे when you go to the doctor, you say ना की आम्हाला फार प्रॉब्लेम आहे, तर आम्हाला काही सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट नाही, तर आम्हाला अँटीबायोटिक किंवा चांगला मेडिसिन पाहिजे. तर जर आपण काम सुरू केला तर तुम्ही डोक्यात ठेवा की प्रॉब्लेम आहे नक्कीच, आणि त्याच्यावर आपल्याला मनात कुठेही म्हणजे असं don't be aggressive or angry, हा प्रॉब्लेम आहे म्हणून आपल्याला सुरू करतोय. तर आपल्याला काय करायचं आहे की बेसिकली एक जसं की आमची इथे मुळूक साहेबांचं म्हणणं होता की ठीक आहे, आपण खूप एक आयडियल म्हणून सांगतात की असं पण करायचे कसं? तर याच्यामध्ये कसं आहे की जेव्हा आपण एलोकेशन ऑफ रोड्स करतो, एक्झॅक्टली कोण कोण आहेत ते सर्वांना माहीत पाहिजे आणि त्याच्यानंतर माहिती एकदा सर्वांना द्या आणि त्याचं विजिटचं प्लॅन आपण करा आणि त्याचे ऑब्झर्वेशन काय आहेत, it has to be resolved to the weekly meetings. आपण विकली मिटिंग्स जे आहे तुमचे झोनल कमिटी आपण तयार करा. तर झोनल कमिटी, आता मला वाटते की झोनल कमिटीचा इश्यू असा आहे की मतलब आपण इतका मोठ्या संख्येने मिटिंग घेऊ शकत नाही. समजा की तुमच्या समोर 1000 लोक आहेत आणि 100 अधिकारी, तर काहीच होणार नाही. तर आपण थोडासा ते झोन जे आहे ना, झोनल कमिटीची मिटिंग घेऊन सर्वांचं जे मेन तक्रारी घेऊन तुम्ही छोट्या छोट्या ग्रुपमध्ये लोकांसोबत बसून ते रिझॉल्व्ह करा. बेसिकली इथे जे काही सादरीकरणात आपण पाहिला, एकही अशा गोष्टी नाही आहे ज्यासाठी आम्हाला महापालिका तुम्हाला बोलू शकत नाही की पैसे नाही. आम्हाला थोडी ना तुम्हाला आम्ही बोलतो की आम्हाला फ्लायओव्हर करून द्या. हा तर असा आहे की ठीक आहे, कुठेही इलेक्ट्रिक पोल आहे ज्याच्यामुळे काही ट्रॅफिक डिस्टर्ब होतो, ते आपल्याला काढून टाकायचे आहे. तिथे काही काम झालेलं आहे. आता मी त्या त्या ठिकाणी पाहत होतो कोथरूड किंवा बाकी एरियामध्ये की काम झालेलं आहे, पण ते पाईपलाईन तिथे अजून म्हणजे कोणी काढलं नाही. आणि हे तुमचे जे काही हे सगळे इलेक्ट्रिक बॉक्स वगैरे होते, इतका धोकादायी आहे. तसेच आपण नक्कीच पहा की तुमच्या एरिया, बघा, माझे काय म्हणणं आहे की हे सगळे जे आपले लोक असतील ना, त्यांच्याकडे झाड.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.